Times of 243.
या ठिकाणी गोळीबार झालेला आहे आणि त्यांना लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते हल्लेखोर कुठल्या दिशेने गेलेत हे त्यांनी पाहिलेलं नाही आणि आता त्यांना भूमच्या ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलेलं आहे.
सध्या आपण बातमी पाहिली आहे. आपण ग्रामीण रुग्णालयातून लाईव्ह आहोत. आपल्यासोबत विनायक दहिवाळ आहेत, त्यांच्यावर बंदुकीनं गोळी झाडण्यात आलेली आहे.
आणि या ठिकाणी आता
आपण सध्या ग्रामीण रुग्णालयात आहोत. त्यांच्यावर इथे या ठिकाणी उपचार होत आहेत.
पळाले गाडी. मग आम्ही मोकळ्या झटापट केली.
थोडेसे जागा द्या त्यांना. नेमका घटनाक्रम काय घडला हे आपल्या प्रेक्षकांना सांगा.
आम्ही दुकान बंद करून गेलो, चाललो होतो घरी, त्यांनी आमचा पाठलाग केला आणि लुटण्याचा प्रयत्न केला त्यांनी
नेमकी घटना कोणत्या भागात घडली?
समर्थनगरमध्ये.
तुमच्या घराजवळ हा प्रकार घडला आहे.
हा, घराजवळच आहे.
बरं, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हा हल्ला झालाय त्या ठिकाणी आजूबाजूला काही CCTV होते का?
CCTV आता बघावं लागेल, असतील.
आपण नक्कीच पाहतोय या ठिकाणी की भूम शहरात यात्रेचं या ठिकाणी माहोल आहे. यात्रेच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी हा हल्ला झालेला आहे. नक्कीच आपण पाहतोय की शहरात आपण पाहतोय जे महत्त्वाचे आपण पाहतोय व्यापारी आहेत, अशा सोने व्यापाऱ्यांवर या ठिकाणी हल्ला झालेला आहे. त्यांच्यावर अज्ञात 3 ते 4 लोकांनी या ठिकाणी हल्ला केलेला आहे. हे चोर होते, त्यांनी बंदुकीने हल्ला केलेला आहे.
तपास करतायत ते पाहणं गरजेचं आहे.
कारण आपण पाहतोय यात्रेची पूर्वसंध्या आहे आणि या ठिकाणी त्यांच्या पायात छर्रा घुसलेला आहे.
मी बागेकडून जातो ना सर,
त्यांच्या त्या 4 चोरांसोबत जी झटापट झाली त्यात त्यांचा शर्ट देखील फाटलेला आहे.
मी सगळं गल्ली गल्लीनं फिरलो आज.
त्यांचे वडील त्यांच्यासोबत होते, त्यांना काही देखील झालेलं नाही, पण ते सुद्धा धक्क्यात आहेत. पण पाहतोय
हा, जास्त जण राहिले असते आणि मोठ्या रोडवर त्यांना चांगला चान्स.
त्यांनी पोलीस स्टेशनमधून सध्या या ठिकाणी आलेले आहेत. आता थोड्याच वेळात ते पोलीस स्टेशनला परत जाऊन तक्रार नोंदवणार आहेत. अधिक बातम्या माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करत राहा. धन्यवाद.